हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कांदे आपले जास्त ओले येऊ राहिले, माती येऊ राहिली कांद्यांना. तर 2 दिवस आपण हे कांदे असेच ठेवणार आहे. तर त्याच्यावरती 2 दिवस आता झालेले आहे आणि आज पुन्हा आपण कांदे काढायला सुरुवात केलेली आहे. तर म्हटलं चला परत आज एक थोडा छोटासा व्हिडिओ बनवू आपण. कांदे काढायला सुरुवात केलेली आहे. तर <clears throat> तुम्हाला मागून दिसत असेल बघा इकून. तुम्हाला मी अजून बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी, इकडून काही दिसणार नाही आहे कारण थोडासा अंधार वाटतोय तो. तर त्याच्यामुळं म्हटलं चला थोडासा व्हिडिओ पण होईल आपला. आणि 2 दिवस थांबून घेतलं होतं कारण ड्रीपवर असल्यामुळे ना थोडंसं नॉर्मल पाणी गळत होतं, त्याचं काही कोणी लक्ष दिलंच नाही. तिकडचे कॉक चालू होते मग इकडचे कॉक बंद होते, पण इकडच्या कॉकला पण दाबावर पाणी असल्यामुळे ना थोडं थोडं पाणी हे गळतच राहिलं होतं, त्याच्यामुळं ते खालून काही लवकर वाळलं नाही. आणि आम्हाला असं वाटलं आपण पाणी त्याला बंद करून 8 एक दिवस झालेले, आता पूर्ण वाळलं असेल, त्याच्यामुळे आम्ही सुरुवात केली होती. पण ते कॉकचं नंतर लक्षात आल्यामुळं म्हटलं अजून तर वावर थोडंसं आपण वल्लं आहे, तर त्याच्यामुळं थोडं 2 दिवस थांबून घेतलं आणि आता सुरुवात केलेली आहे. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. म्हणजे अजून पण थोडीशी माती येतीच नाही असं नाही, पण पुढचे ते तोंड कापून गेल्यामुळे ना ती माती पण आपली गळून जाणार आहे. आणि उन्हाळा कांद्याचे काही दोन्ही तोंडं कापती नाही, पण आम्हाला लगेच विकायचे आहे, त्याच्यामुळे आम्ही दोन्ही पण तोंडं कापणार आहे. आणि त्याच्यामुळे ती माती आहे थोडीफार, ती पण गळून जाणार आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते मागची बाजू. तर बघा इथे नाही अशी माती येत होती ना, त्याच्यामुळे आम्ही काढायला थांबेल होतो. पण माती तर थोडी फार अजून पण येतीच आहे. तर म्हटलं जाऊ द्या, घेऊ काढून आता माती, ती कवर पण येणारच आहे. तर ड्रीपवरचे कांदे आपले मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले होते आणि कांद्यांची साईज पण खूप छान झालेली आहे बघा. आणि उन्हाळा कांदा आहे बरं का, पण असं एकदम लाल कांद्यावानी कलर आहे त्याला उन्हाळा कांद्याचं. आणि मागच्या वर्षी आमचे कांदे थोडे भुरके होते कारण घरगुती बी आणलेलं होतं. यावेळेस दुकानचं बी असल्यामुळे ना व्यवस्थित कांदे झालेले आहे. आणि साईज पण बघा किती छान झालेली कांद्यांची. ही बघा, ही बघा, म्हणजे याच्यामध्ये ना गोलटीचं प्रमाण खूप कमी निघणार आहे. म्हणजे एक ट्रॅक्टर जर कांदे निघाले ना एवढे कमीत कमी, तर फक्त 2 ते 3 गच गमिले गोलटी निघाल, म्हणजे 10 ते 12 किलो गोलटी निघल फक्त.
तुला काय मला वाटतंय नाही. झाली आमची कांदे काढायला सुरुवात. सर्वांनी या कांदे खायला. ऊन खूप लागू राहिलं, त्याच्यामुळे पटापटा कापून घेऊ राहिलं उन्हाच्या आधी. किती मिनिटं झाली? तर अशा प्रकारे आपले कांदे आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मागच्या वेळेस पण मी असं बोलले होते का कमेंटमध्ये सांगा आमचे कांदे कसे, पण कोणीच कमेंट केली नाही. सगळ्यांनी फक्त छान छान अशीच कमेंट केलेली आहे. तर कांदे कसे झाले आमचे ड्रीपवरचे ते पण कमेंटमध्ये सांगा, कसे वाटले तुम्हाला कांदे. आणि जास्त मोठ्या कांद्याला पण मार्केट नसतं, मीडियम कांद्यालाच मार्केट असतं, पण आमचे यावर्षी जास्त मोठे झालेले आहे. त्याच्यामुळे आता काय भाव जातील काय सांगता येत नाही. आता तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि पुढचे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल आमचे कांदे काय भाव गेलेले ते. तर मला अशी एक कमेंट होती, मला तर वाटतं 4-5 दिवस झाले असले, एका व्हिडिओला कमेंट होती की ताई तुम्ही खूप काम करतात. मी असा कांद्याला पाणी भरताना व्हिडिओ टाकेल होता ना, तर त्या व्हिडिओला मला कमेंट होती की ताई तुम्ही खूप काम करतात. तर शेतकरी दादा आपण, आपला नाविलाज असतो. परिस्थिती ही अशी असते ना का माणसाला हर गोष्ट शिकवते. म्हणजे चांगली खूप असं माणूस जास्त चांगली परिस्थिती जर असली ना तर त्या परिस्थितीनुसार वागायला शिकवते आणि नाजूक जर परिस्थिती असली ना तर त्या परिस्थितीनुसार वागायला शिकवते. तर शेतकरी आपण, त्याच्यामुळं आपली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपण म्हणजे परिस्थिती खूप काही शिकून जाते माणसाला. दुःख शिकवते, सुख पण शिकवते. तर आपली परिस्थिती त्याच्यामुळं शेतकरी धर्म असल्यामुळे ना प्रत्येक गोष्ट ही करावीच लागते. पूर्ण जे नाही ते काम करावं लागतं. जनावरांचं दूध काढणं असो किंवा चारा वगैरे असो, घरातला स्वयंपाक असो, प्रत्येक गोष्ट ही शेतकरी म्हटल्यावर करावीच लागते. आणि म्हणजे त्यांचं म्हणणं असं झालं की माणसंच बारे देते असं, म्हणजे आमच्याकडे बारे म्हणतात पाणी भरण्याला, तुमच्याकडं काय म्हणतात मला काही सांगता येणार नाही. तर आमच्याकडं कांद्याला असो, मकाला असो, पाणी भरणं, मग त्या पिकाला पाणी देणं म्हणजेच बारे देणं. तर एक कमेंट होती मला की ताई तुम्ही खूप काम करतात असं. तर नाविलाज असतो दादा, प्रत्येक परिस्थितीमध्ये माणसाला प्रत्येक गोष्ट ही करावीच लागते, ती काही पण असो. त्याच्यात भरपूर कामं येतात आपल्या. आता मगाशी सांगितलं ना मी, बारे देणं असो किंवा जनावरांचे दूध पण काढते मी, मला दूध पण काढता येतं जनावरांचं. तर बारे पण देता येतात, कारण मिस्टर कसं, मिस्टरांचं पण दुसरं काम असतं. ज्यावेळेस ते कांदे लावून दोन एक पाणी भरून देते आणि नंतर त्यांचा सीझन सुरू होऊन जातो पॅकिंगचा. त्याच्यामुळं पूर्ण कांदे निघसतो कांद्यांना पाणी हे मीच भरत असते. तर त्याचा मी व्हिडिओ टाकला होता, तेव्हा मला कमेंट होती की तुम्ही खूप काम करतात, तर परिस्थितीनुसार करावं लागतं दादा, तसं काही नाही. आणि कामाचं काहीच वाटत नाही माणसाला, म्हणजे शेतकरी धर्म जो असतो ना आपला, त्या शेतकरी धर्मामध्ये ना कोणतंही काम असो, त्या स्त्रीला काहीच वाटत नाही काम करण्याचं. तिच्यात एक ती जिद्द असते, उमेद असते आणि एक आनंद पण असतो त्या कामामध्ये की आपल्यांना आपण ऑलराऊंडर आहे, सर्व कामं आपल्याला येतात. तसं शहरातल्या स्त्रिया, नोकरीवाल्याच्या बायांना काही अशी कामं जमत नाही, त्यांनी ते फक्त स्वयंपाक पाणीतच हे असतात. तसं आपल्या ज्या शेतकरी महिला असतात ना, तर त्या शेतकरी महिला पूर्ण सर्व गुण संपन्न, म्हणजे एक अन्नपूर्णाच असते ती. घरातल्या कामांमध्ये पण खूप हुशार असते, शेतीतल्या कामांमध्ये पण हुशार असते, सर्वच कामांमध्ये हुशार असते. आणि आता महिला म्हणजे असं कोणत्याच गोष्टीमध्ये मागं नाही आहे. कुठं पण बघा तुम्ही, प्रत्येक हर का क्षेत्रामध्ये महिला ही आघाडीवरच आहे. कुठे असो, डॉक्टर असो, वकील असो किंवा तहसील कार्यालयामध्ये कुठं असो, तलाठी कार्यालयामध्ये असो, पूर्ण याच्यामध्ये स्त्री ही सध्या आघाडीवरच आहे. आणि त्यातली त्यात आमच्या शेतकऱ्यांच्या स्त्रिया जर म्हटलं तर तर सर्व गुण संपन्नच आहे त्या, त्यांचा काही विषयच नाही. तर त्यांना कुणी अशी वाईट कमेंट करू नका, चांगल्या चांगल्याच कमेंट करा. आणि चला तर मग कसा वाटला आमचा आज दुसरा दिवस, तिसरा दिवस आहे आज आमचा कांदे काढायचा. म्हणजे अगोदर एक दिवस काढले, तर त्याच्यामध्ये एकच वाफा काढला होता आणि ओले असल्यामुळं तर सुट्टी दिली होती 2 दिवस. आणि आज आता फक्त उपटूनच ठेवलेले, अजून आम्हाला कापायचे आहे. तर आता कापून घेतो आम्ही. ऊन पण होऊ राहिलं आहे, सकाळचं ऊन तर खूप लागतं, 10-11 वाजल्यावरच खूप ऊन लागायला सुरुवात होती. त्याच्यामुळे आज सकाळी 8 वाजता सुरुवात केलेली आहे. म्हणजे सकाळी सकाळीच व्हिडिओला पण सुरुवात केली आणि कामाला पण सुरुवात केली. 2 वाफे उपटून घेतले आणि मग व्हिडिओ चालू केला मी. तर मागं तुम्हाला दिसत असतील बघा, पूर्ण 2च वाफे उपटले, काल एकच होता, आज 2 उपटलेले. आणि 2 तोंडं कापायची राहतात ना, त्याच्यामुळे त्याला खूप वेळ लागत होते कापायला. आणि त्यात आम्ही दोघीच आहे कापायला, त्याच्यामुळं मग म्हटलं जेवढं होईल तेवढंच कापू, उन्हाने परत खराब होऊन जात्या. 12 वाजता सुरू होईल तेवढे कापायचे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन असेल त्यांनी, ज्यांनी सबस्क्राईब केलेले त्यांनी व्हिडिओ बघा, कमेंट करा. आणि जे कोणी नवीन आहे ना आपले भाऊ ताई, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.